समोरच्याची मुलाखत कशी घ्यायची, मी कॅमेऱ्याच्या मागे काम करत असतो. आज मॅडमनी पहिल्यांदा माझ्यावर असा बाका प्रसंग वळवला आहे की या सगळ्या हुशार मुलांसमोर मी काय बोलणार. परंतु विद्यार्थ्यांनो, एक नक्की सांगेल, आपल्यामध्ये धाडस असेल तर आपण बरंच काय करू शकतो. आपल्यासमोर एक आदर्श उदाहरण आहे, ते म्हणजे हे प्रवक्ते किंवा सूत्रसंचालन करतायत. अतिशय चपलक भाषेमध्ये समय सूचकता असावी लागते आणि चातुर्य असावं लागतं, त्याच्यामधून निश्चित युवक घडत असतात. विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्यामध्ये सुद्धा काही पत्रकार होऊ शकतात, काही वेगळे अधिकारी होऊ शकतात, काही चांगले पॉलिटिकल पर्सन होऊ शकतात. आपल्या आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते सहकार मंत्री आदरणीय वळसे साहेब, त्यांचे विचार संस्कार अतिशय चांगले आहेत. समोरचा कितीही चिडला तरी नम्रपणे समजून घेणार आणि समोरच्याला सुद्धा समजून सांगणार, कमी बोलणार आणि करेक्ट काम करणार. चांगली माणसं आपल्या तालुक्यामध्ये अशी लाभली हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. मी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून या क्षेत्रामध्ये आहे. मी दैनिक पुढारी, लोकमत, केसरी, गावकरी, लोकसत्ता अशा अनेक दैनिकांमध्ये मी बातमीदार म्हणून काम केलं. मधल्या दहा वर्षामध्ये मी पुढारी पेपरला नव्हतो. नंतर सोशल मीडियाचा जमाना आला, मग आता आपण करायचं काय? मी अनेक चॅनल बघायचो, कोण कसं अँकरिंग करतं, कोण कसं अँकरिंग करतं, त्यातलं मला काहीही कळत नव्हतं. परंतु माझ्यामध्ये जिद्द होती. मी आरशापुढे उभं राहायचो, कोणाच तरी बाईट बघायचो, तो कसा बोलला, विषय कसा मांडला हे मी समजून घ्यायचो. त्याप्रमाणे मी सगळं शूट करायचो. माझं कसं चुकलं, काय बरोबर आहे हे मी सगळं पाहायचो आणि त्यातून आता घडलो. आता मी कोणाचीही सहज मुलाखत घेऊ शकतो. राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेस मुख्यमंत्री नसताना जुन्नर तालुक्यामध्ये आले होते. त्यावेळेस शिवसेना आणि भाजपची युती होती. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं मला त्यांना म्हणायचं होतं. म्हणजे ते एकमेकांवर टीका करायचे पण सत्तेमध्ये एकत्र राहायचे. ते वाक्य मला काय म्हणता येत नव्हतं. मी चार वेळा ते वाक्य म्हणण्याचा प्रयत्न केला. शिंदे साहेबांनी मला सांगितलं, तुम्ही अजिबात घाबरू नका, मी जरी मंत्री असलो तरी जोपर्यंत तुम्हाला काय बोलायचंय तोपर्यंत मी शांत बसतो. मी चार वेळा प्रयत्न केला आणि मग पाचव्यांदा म्हणालो, शिंदे साहेब जर तुम्ही भाजपवर टीका करताय, तुझं माझं जमेना असं म्हणताय, तरी तुम्ही सत्तेचं मलिदा एकत्र खाताय. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, सत्तेमध्ये मात्र एकत्र राहताय. हे धाडस लागतं. बऱ्यापैकी माझ्यामध्ये धाडस आहे. अर्थात हे धाडस सहज निर्माण झालेलं नाही. मी पेपरला सुद्धा चांगल्या प्रकारे पॉलिटिकल बातम्या सुद्धा लिहितो. सध्या मी जर तुमच्या तालुक्यामध्ये पाहतो जे काही घडतंय ते, तुमच्यासारखी तरुण मंडळी आहे, ह्या तरुण मंडळींनी चांगले विचार घेतले पाहिजे. ज्यांचं नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व मोठं आहे अशा प्रकारची माणसं आपण गुरु मानली पाहिजे आणि त्यांचे विचार आपल्या पुढे ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणाला बातमीदार व्हायचं असेल किंवा अँकरिंगचं काम करायचं असेल तर सुरेश वाणी तुमच्यासोबत असायला तयार आहे. काही प्रॉब्लेम नाही, काही अवघड नाही. एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तीन वेळा चुकेल, परंतु पाचव्यांदा तुम्ही स्पष्टपणे काम करू शकाल. तुमच्यामध्ये धाडस पाहिजे, खरं बोलण्याची हिंमत पाहिजे. खरं बोलणाऱ्या माणसाला सुरुवातीला त्रास होतो, परंतु खरं बोलणाऱ्या माणसाला सगळे स्वीकारतात. हा अनुभव माझा पण आहे. असो, माझ्याकडनं काय चुकलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. मॅडम, पहिल्यांदा तुम्ही मला बोलायची संधी दिली, मी तुमचे जाहीर आभार मानतो. धन्यवाद.